सौरभ पाटील कोल्हापूर जिल्हा.
97 किलो ब्रॉन्झ पदकासाठी पैलवान ऋतुराज शेट्टी कोल्हापूर शहर ब्ल्यू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
निळा कॉस्ट्युम आणि सत्तापा पैलवान कोल्हापूरचाच आहे, लाल कॉस्ट्युमचा.
नवतेज कोंडकर सोलापूर शहर ब्ल्यू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
फायनलची कुस्ती आहे 70 किलो वजनी गटातील.
त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानचे संस्थापक व मुंबई महानगरपालिकेचे माजी आयुक्त आदरणीय साहेबरावजी घाडगे पाटील यांचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आपल्या अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय राकेशजी ओलासाहेब यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय ओलासाहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर.
ऑफिशियल फोटोग्राफर्स व्यतिरिक्त कोणीही कुस्ती प्लॅटफॉर्मवरती यायचं नाहीये.
खाली खेचा की काकात घालून चालू करा. हा बरोबर आहे. हा हा हा, असंच तसंच तसंच. हा, हात उडवायचा, आत फिरा. हा, हा, खाली वडा, खाली वडा, खाली वडा. लक्ष द्या की.
आपले ज्येष्ठ मार्गदर्शक व जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांचे आगमन झाले, त्यांचेही मैदान सहर्ष स्वागत करत आहे.
स्टेडियमवरती तिकडे बसलेले आहेत. महत्वाची सूचना तुमच्यासाठी आहे, ज्या वेळेला महाअंतिम सामना अर्थात महाराष्ट्र केसरी
हे काय?
जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्क बाजी होणार आहे.
स्वयंसेवक आनंद म्हणजे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मंचावर करायची,
स्टेडियम
व्यासपीठावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था.
होणाऱ्या प्रत्येक क्षणाचे साक्षीदार होताना आपल्याला त्याचा आनंदही घेता येईल. कृपया फटाक्यांचे जे टॉवर आहे त्या फटाक्यांच्या टॉवरच्या आसपास कुणीही बसू नका, ही नम्र विनंती करतो. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने उपस्थित संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या तमाम कुस्ती शौकीनांचे या अहिल्या नगरीमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे.
फोटोग्राफर व पत्रकारांच्या व्यतिरिक्त कोणीही कुस्तीच्या व्यासपीठावर येऊ नये.
हा, खेचा खाली. हा. हा. काकाच मोठं देऊ नकोसा. हा. एक अटॅक लावा हो पक्का. मानव हा जाऊ दे की.
मागं मागं उभा राहा.
या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित झालेल्या सर्वांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. उपस्थित माननीय सागरभाऊ फडके आणि त्यांचे सर्व शेवगाव येथील उपस्थित झालेल्या सहकाऱ्यांचंही मनपूर्वक स्वागत. सांगितलेल्या सर्व सूचनांचं जर आपण पालन केलं तर आपल्याला या कुस्तीचे
97 किलो ब्रॉन्झ पदक ऋतुराज फडके कोल्हापूर शहर रेड कास्ट्यूम,
रोहिदास फायनल सुरू करा तिकडची रोहिदास.
नवतेज कोंडकर सोलापूर शहर ब्लू कास्ट्यूम 97 किलो गादीवाग ब्रॉन्झ पदकासाठी लढत होईल आपली पैलवान. मॅट क्रमांक 2 जवळ ताबडतोब या.
माननीय श्रीरामजी कोंडे
माती आखाडा क्रमांक 2 वरती 70 किलो माती विभाग फायनल लढत.
यांचंही मनपूर्वक स्वागत.
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला, विरुद्ध निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये चला. 70 किलो माती विभाग कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
रवी भाऊ, रवी भाऊ.
मागच्या कुस्ती दिसत नाही, एकच कुस्ती चालू आहे.
सुशांत देशमुख लाल पट्टीमध्ये,
येरवाड पुणे जिल्हा रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा. मोहन पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला. 70 किलो माती विभाग फायनल लढत.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
प्रेक्षकांनी खचाखच भरलेले मैदान.
सौरभ पाटील सुवर्ण पदकाचा मानकरी आणि
सौरभ पाटील सुवर्णपदक कोल्हापूर जिल्हा.
सत्तापा हिरगोडे कोल्हापूर रौप्य पदकाचा मानकरी.
आजच्या या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले उद्योजक प्रशांतजी फडतरे, पैलवान बालाजी गव्हाणे, पैलवान अशोक पवार, पैलवान दत्ता
अभिनंदन. चला.
सटापा
केसरी पैलवान बालाजी गव्हाणे, प्रशांत शेठ फडतरे उद्योजक, दत्तात्रयजी गव्हाणे, सुनीलजी शिंदे, अशोकजी पवार आणि आताच उपस्थित होत आहेत आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय यशवंतजी डांगे साहेब. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 मध्ये उपस्थित झालेले आयुक्त सन्माननीय यशवंतजी डांगे साहेब यांचं मनपूर्वक स्वागत.
मी पुढची कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करतो महाराष्ट्र विश्वस्त साहेबराव घाडगे पाटील या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी.